धुळे तालुका पोलिसांची यशस्वी कारवाई. सोशल मीडियावरून फसवणूक करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश. इंस्टाग्राम आणि फेसबुक सारख्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर भारतीय चलनाच्या आकर्षक ऑफर असलेल्या रील्सद्वारे नागरिकांना गंडवून निर्जन स्थळी बोलावून त्यांच्यावर हल्ला करून जबरदस्तीने पैसे, दागिने व मोबाईल लुटणाऱ्या टोळीचा पर्दाफाश धूळे तालुका पोलिसांनी केलाय. अजनाळे व हेंकळवाडी परिसरातील आरोपी तरुण सोशल मीडियावर 1 लाखाचे 7 लाख, 2 लाखाचे 15 लाख अशा आकर्षक रील्स बनवून फसवणूक करत होते. हे रील्स लाईक करणाऱ्यांना संपर्क साधून त्यांना भेटीच्या बहाण्याने निर्जन जागी बोलावले जात होते आणि नंतर त्यांच्यावर हल्ला करून लूट करण्यात येत होती. पीडितांना धमकावून त्यांच्याकडून मौल्यवान वस्तू लुटण्यात येत होत्या. भीतीमुळे अनेक पीडित पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करत नव्हते. पोलीस उपअधीक्षक परिवीक्षाधीन सागर देशमुख यांच्या नेतृत्वाखाली आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यवाही सुरू करण्यात आली. 2 मे 2025 रोजी गुन्हा क्रमांक 283/2025 नोंद झाला. त्याअंतर्गत कलीम मॅनेजर भोसले, वय 39 वर्ष आणि भुया सुदाम भोसले, वय 40 वर्ष यांना अटक करण्यात आली. ओळख परेडद्वारे त्यांची गुन्ह्यातील सहभागाची पुष्टी झाली. आरोपींकडून 3 लाख रोख जप्त करण्यात आले. दुसरी मोठी कारवाई, 19 मे रोजी आणखी एक गुन्हा क्रमांक 324/2025 नोंदवून पोलीस उपनिरीक्षक दीपक धनवटे आणि श्री सागर देशमुख यांच्या पथकाने अजनाळे व हेंकळवाडी येथे कोम्बिंग ऑपरेशन राबवले. यात पाच आरोपी श्यामलाल पवार, अजय राकेट भोसले, अल्पेश भोसले, रामदास पवार व गोपाल पवार यांना अटक झाली. त्यांची ओळखही साक्षीदारांद्वारे पटली. श्यामलाल, रामदास आणि कलीम यांच्याविरुद्ध पूर्वीही गुन्हे दाखल असून ते पोलीस अभिलेखातील गुन्हेगार आहेत. सर्व आरोपींना 23 मे रोजी न्यायालयात हजर केले असता त्यांना 28 मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. या कारवाईत पोलीस उपनिरीक्षक दीपक धनवटे, अनिल महाजन, कृष्णा पाटील आणि इतर पोलीस कर्मचारी कुणाल पानपाटील, उमेश पवार, विशाल पाटील, कुणाल शिंगाणे, धीरज सांगळे, राकेश मोरे, रवींद्र सोनवणे, गजेंद्र मुंढे, योगेश कोळी यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. धुळे तालुका पोलिसांनी तांत्रिक माहितीचा वापर करत आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून गुन्हा करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश करत महत्त्वाची कारवाई केली आहे. त्यामुळे नागरिकांनी अशा भामट्यांपासून सावध राहण्याचे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे.